आणि ABP माझाशी बोलताना अशोक विखे पाटील यांनी नेमकं काय म्हटलेलं आहे, नेमकं कोणत्या मुद्द्यांवरून आरोप केलेले आहेत त्यांनी राधाकृष्ण विखे पाटील यांच्यावर, आपण पाहूया.
प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या अध्यक्षपदी मला खासदार बाळासाहेब विखे पाटलांनी अडीच वर्षापूर्वी बोलवलं आणि त्याची मला अध्यक्ष म्हणून, कार्यकारी अध्यक्ष म्हणून नेमलं आणि अडीच वर्षापासून मी ती संस्था बघतोय आणि ती वाढीला लागली होती. आज एकवीस तारखेला मी परदेशात गेलो आणि तेवीस तारखेला राधाकृष्ण विखे पाटलांनी मला न बोलवता स्वतः चेअरमन म्हणून नियुक्ती करून घेतली आणि अडीच वर्षापासून मी जे चॅरिटी कमिशनरला चेंज रिपोर्ट सादर केले होते ते तसेच ठेवून त्यांनी मात्र त्यांचे स्वतःचे चेंज रिपोर्ट एका दिवसात शासकीय यंत्रणा वापरून, शासकीय वजन वापरून मंजूर करून घेतले. मला माहित आहे की राधाकृष्ण विखे पाटील केवळ बाळासाहेब विखे पाटलांमुळे विरोधी पक्षनेते झालेत, कारण त्यांच्यामुळे कधीतरी इतिहासात जर गेलं तर दोन हजार एक साली माधवपूर मर्कंटाईल कोऑपरेटिव्ह बँकेत फार मोठा गैरव्यवहार झाला होता, ज्याचे त्यावेळेस सर्वसर्वी अमित शहा होते. अमित शहा ह्या बँकेचे प्रश्न निर्माण झाल्यावर अमित शहा यशवंत सिन्हांकडे गेले. यशवंत सिन्हा त्यावेळेस वाजपेयी सरकारमध्ये अर्थमंत्री होते आणि बाळासाहेब विखे राज्यमंत्री होते. यशवंत सिन्हांनी मग बाळासाहेब विखेंना बोलवलं आणि विचारलं की हे कोऑपरेटिव्ह मला काही समजत नाही, तुम्ही काय सल्ला देता? मग बाळासाहेब विखेंनी त्यावेळेस सरकारने त्याच्यात माधवपूर बँकेत शेअर होल्डिंग वाढवावी असा सल्ला दिला आणि हे बाळासाहेब विखेंनी मला सांगितलं, सहा महिन्यापूर्वीच मला सांगितलं आणि त्याच्यामुळे बाळा राधाकृष्ण विखे आज विरोधी पक्षनेते झाले. ते काही त्यांच्या कर्तृत्वावर झालेले नाहीत,
म्हणजे बाळासाहेब विखेंच्या कर्तृत्वामुळे राधाकृष्ण विखे पाटील हे विरोधी पक्षनेते झालेत असं तुम्ही म्हणताय, परंतु तुमच्या बोलण्याचा जो काही रोख आहे तो असा आहे की भाजपमुळेच झालेले आहेत किंवा भाजपमध्ये असलेल्या संबंधांमुळेच झालेले आहेत.
त्यांच्या भाजपचे संबंध नव्हतेच. बाळासाहेब विखेंनी यशवंत सिन्हाकडून यशवंत सिन्हांनी त्यांना बोलवलं आणि त्यांनी जी मदत केली त्यामुळे रिटर्न गिफ्ट म्हणता येईल. माझे आजोबा पद्मश्री विखे पाटील आणि माझे वडील पद्मभूषण बाळासाहेब विखे पाटील यांनी पूर्ण जीवन गरिबांसाठी आणि ग्रामीण जनतेसाठी वेचलेलं आहे आणि त्यांच्या आचार विचारावर आम्ही आज उभे आहोत. आम्ही जे काही घडलेलो आहोत ते त्यांच्या आचार विचारावर. त्यांचा आचार एकच आहे की गरिबाला अंतर देऊ नका आणि इथे तो अंतर पडलेलं दिसतंय, कारण मागच्या अडीच वर्षात विरोधी पक्ष नेत्यांनी मला वाटत नाही फार गरीब तीन हजार आत्महत्या झाल्यात शेतकऱ्यांच्या, कोणतेच प्रश्न सुटलेले नाहीत. राधाकृष्ण विखे पाटलांनी आज एक घोषणा केली, आरोप केला की दुसऱ्या दिवशी फडणवीस राधाकृष्ण विखे पाटलांचं ऐकून तसं उत्तर देतात, त्यामुळे हे दोन वर्षापासून तसंच चालू आहे. त्यामुळे कोणतेच प्रश्न आपले सुटलेले नाहीत ग्रामीण जनतेचे.
म्हणजे काय होत नाही, विरोधी पक्षनेते म्हणून जेवढं काम करायला हवं तेवढं होत.
बाळासाहेब विखे शेवटी फार दुःखी झाले होते की याला याला विरोधी पक्ष नेता करून जनतेला काहीच मिळालेलं नाही आणि जनतेचे कोणतेच कामं होत नाहीत, म्हणून त्यांना नेहमी दुःख व्हायचं.